स्वारगेट शिवशाही बस तरुणी लैंगिक अत्याचार प्रकरण, आरोपी दत्तात्रय गाडे 12 मार्च पर्यंत पोलीस कोठडीत. नराधम दत्तात्रय गाडेचे अनेक कारनामे उघडकीस. लॉजमध्ये बसून दत्तात्रय गाडे काढायचा महिलांचे छुपे व्हिडिओ, त्यानंतर महिलांना ब्लॅकमेल करून करायचा लैंगिक शोषण. पहा नराधम दत्तात्रय गाडेचे काळे कारनामे. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये मंगळवारी 25 फेब्रुवारीला पहाटे 5:30 वाजता एका 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण पुणे हादरलं. या प्रकरणातील आरोपी असलेल्या दत्तात्रय गाडेचे आता अनेक धक्कादायक कारनामे समोर येत असून हा नराधम महिलांचे छुपे व्हिडिओ काढत महिलांना ब्लॅकमेल करत असल्याची धक्कादायक बाब आता पुढे आली. पाहूयात हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे टॉप न्यूज मराठीच्या स्पेशल रिपोर्टमधून. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये परगावी जाणाऱ्या एका 26 वर्षीय युवतीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना 25 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30च्या दरम्यान घडली. या घटनेमुळे संपूर्ण पुणे हादरलं. या घटनेची पीडित तरुणीनं पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तातडीनं या प्रकरणात पावलं उचलायला सुरुवात केली. स्वारगेट बस स्थानकातील सगळे सीसीटीव्ही फुटेजेस पोलिसांनी हस्तगत केले आणि त्या अनुषंगानं तपासही सुरू केला आणि त्यानंतर या सीसीटीव्ही फुटेजेसवरून आरोपीची ओळख पटली. या प्रकरणातील आरोपी नराधम हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी असून त्याचं नाव दत्तात्रय गाडे असल्याचं निष्पन्न झालं आणि त्याच अनुषंगानं पोलिसांनी तपासही सुरू केला. परंतु काहीही केलं तरी हा नराधम पोलिसांना सापडत नव्हता. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी 13 पथकही तयार केली आणि अखेर घटना घडल्याच्या 70 तासानंतर पोलिसांनी या नराधमाला त्याच्याच गावातून मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या नराधमाला न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर न्यायालयाने या नराधमाला 12 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आता या पोलीस तपासादरम्यान दत्ता गाडेचे अनेक धक्कादायक कारनामे समोर येत आहेत. सराईत गुन्हेगार असलेल्या दत्ता गाडेवर शिरूर आणि स्वारगेट पोलीस ठाण्यातही चोरीचे गुन्हे दाखल आहेत. नराधम दत्ता गाडेने आजवर अनेक महिला आणि युवतींना आपल्या जाळ्यात ओढून त्यांच्यावर अत्याचार केल्याचंही आता समोर आलंय. शिरूर परिसरात तो एका लॉजमध्ये बसून महिलांचे छुपे व्हिडिओ काढत असे आणि त्यांचा गैरफायदा घेत असे असंही तपासात समोर आलंय. विवाहबाह्य संबंध असलेल्या महिलांवर तो पाळत ठेवायचा.
त्यांचे व्हिडिओ काढून त्यांना तो ब्लॅकमेल करायचा आणि त्यानंतर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करायचा. पीडित महिला आपली व आपल्या कुटुंबियांची बदनामी नको म्हणून दत्ता गाडेच्या विरोधात तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हत्या आणि त्यामुळेच नराधम दत्ता गाडे याचा असे गुन्हे करण्याचा आत्मविश्वास वाढत गेला आणि त्यातूनच स्वारगेट परिसरात शिवशाही बसमध्ये तरुणीवरील लैंगिक अत्याचाराची धक्कादायक घटना घडल्यानं संपूर्ण पुणे हादरलं.
स्वारगेट प्रकरणातील हा नराधम आरोपी दत्ता गाडे हा लॉजमध्ये लपून महिलांचे छुप्या पद्धतीने व्हिडिओ देखील काढायचा अशी माहिती आता समोर आली असून याच दिवशी आणखी एका बसमध्ये देखील त्याचा छेडछाडीचा प्रयत्न होता अशी माहिती देखील समोर आली आहे. दत्ता गाडेच्या चौकशीतून आणखी कोणती धक्कादायक माहिती समोर येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.